बाई ग, एकच चिंच दिसेना इथं आणि चिंच खायची तर इच्छा लई झाली.
ए, ए, काय करते का उड्या हाणती?
आओ बरं झालं तुम्ही आला. खरं तर उड्या नाही हाणलं पाहिजे, पण मला चिंच खाऊशी वाटते, जरा चिंच द्या ना काढून.
हा? आणि तुला काय आज सांज सकाळचं चिंचा खायचं सुचलंय?
अहो कसं हो, तुम्हाला काहीच कळत नाही बरं.
काय कळत नाही म्हणजे बघ, परत खोकत बसशील, परत जग मारा दवाखान्यात न्या तुला.
चिंच खाऊशी.
तुला थोडं काय झालं की लगेच आजारी पडती.
अहो तुम्हाला काहीच कळत नाही. जाऊ दे बाबा, तुम्हाला खरं काहीच कळत नाही. मला ना चिंच खाऊशी वाटतंय, बोरं खाऊशी वाटतायत, कैरी खाऊशी वाटते,
बोर आता तुझ्या काकाने ठेवलं त्या टायमाला.
पण मला कैरी पण खाऊशी वाटते.
अगं पण सगळं आंब पिकून पडलं की आता कुठं कैरी खा वाटली तुला?
मग चिंच तरी द्या मला, पण मला आंबट चिंबट खूप खाऊ वाटतंय.
चिंचा का?
हा
मग तुला का खायची?
अहो खरं तर नाही का म्हटलं, खरं तर अं, उद्याच सांगणार होते तुम्हाला, पण आता राहुलच जात नाही हा, म्हणून सांगते.
हा
अहो
हा हा प- पटापटा बोल.
मला ना, अहो आपल्याला बाळ होणार आहे.
ए अरे काय नाही कसं बिन उलट्या हाताची.
माझ्या पोट, अहो ऐका ना, माझ्या पोटात आपलं बाळ आहे. अहो हे असं काय बोलताय तुम्ही? अहो किती आनंद व्हायला पाहिजे तुम्हाला उलट मी
अरे कसला आनंद, कसला आनंद? तो माणसं ऐकते ना. तुला हात तर लावलाय का मी?
हात
आतापर्यंत हात तर लाव, तुला उत्तर दिलाय का?
हा?
काय बी काय बोलत तुला तोंडाला येईन ती. माझा नाही ती, कुणाचा आहे ती तिकडे तू बघ.
अहो असं कसं बोलू शकता तुम्ही?
काय म्हणजे हातच नाही लावला मी तुला, तू कसं काय म्हणती माझं?
हात नाही लावला? काही काय बोलतो तुम्ही?
काय नाही तू हे माझं बीज मला सांगू नको, ती तपलं तू बघा, तुला आता सांगतोय.
मग तुम्हाला काय म्हणायचं, हे खाली करायचं मी बाळ?
ते काही बी कर तू, हातच नाही लावला तुला.
अहो असं नको बोलू.
नाट नाटक करू नका तू. तू तू तुला मी आताच्या आता माहेराला सोडितो, तू तुझी आपली तिकडच. बाय हे नाही भाऊ, तू निघ, कर तुझ्या बापाला फोन.
त्या दिवशी रात्री कोण आलं होतं माझ्यापाशी?
कोण आलता तुझ्या पाशी?
किचन मध्ये झोपलेले होते मी, पिऊन आला तुम्ही, मला घेऊन गेला बेडरूम मध्ये, आता मला म्हणता हात नाही लावला. लाज वाटते का तुम्हाला असं बोलायला?
एवढी वरडू नको.
आई ग.
अरे प्यायल्यावर माझा हात नाही उठत, तू काय बोलती?
खरंच माझ्या पोटात खूप दुखतंय, तुम्ही असा आरोप करताय माझ्यावरती.
काय नाटक करू नको तू. तू तू जा बाई. हा
बायकोवर कोण असा आरोप करू शकतो का?
अरे कोणी बी करा ना, मी तुला हात तो हात लावला तुला मी काय केलंय मी तुला?
अहो कसं लक्षात नाहीये तुमच्या? हा? एक काम करते, सोमनाथ भाऊजींनाच कॉल करते मी.
कर कोण आहे तेव?
त्यांना
कोण आहे तेव? कोण आहे तुझा?
तो कोण काय आता तुम्ही ते पण विसरला, तुमचा मित्र आहे तो.
त्याला का फोन करणार तू? तो कोण आहे तुझा?
अहो, त्या दिवशी तुम्ही त्यांच्या सोबत होता रात्री प्यायला, इतकं पिलं होतं ना तुम्ही, इतकं पिलं होतं, तुमचं स्वतः भान नाही राहिला तुम्ही.
त्याला का फोन करते तू? अरे माझं भान नव्हतं, मग हे झालं कस काय?
अहो भान नव्हतं ना म्हणून ते सगळं झालं.
आणि तू तू मला ह्याची त्याची नाव सांगू नको. सोमनाथ भाऊजी कोण आणि ते तुला कसं काय माहिती? तुझ्याकडे कधी आलता त्यो?
ना खरंच खूप माझ्या वेगवेगळे अर्थ घेतात. आम्ही सोमनाथ भाऊजींना कॉल करते.
को- कोण कोण आहे ते सोमनाथ भाऊजी? कोण आहे? त्याला का फोन करणार तू?
हो हो, एकच फोन होता मला तेवढा.
कोण आहे त्यो? कोण आहे ते सोमनाथ भाऊजी? त्याला का फोन करणार?
सोमनाथ
त्याचा आहे का ती? त्याचा आहे का?
सोमनाथ भाऊजी म्हणजे तुमचे मित्र हो.
अरे पण तू त्याला का फोन करणार?
त्यांना का प्रूफ करण्यासाठी फोन करणार होते?
त्याचा काय संबंध? त्याला सांगणार का तू माझं राहिलंय म्हणून? कसला प्रूफ करते तू?
हो, माझ्या पोटात खरंच खूप दुखतंय हो. प्लीज तुम्ही असं नका आरोप घेऊ माझ्यावर खरंच.
ते बघ आता राहिलंय राहिलंय, मी तुला आता दवाखान्यात घेऊन जातो, पण ते तुझं आणि तू तुझ्या बापाला बोलून घ्यायचं आणि ते मिटवायचं.
हे बघ, मिटवायचं काय त्याच्यात? हो, हे आपले मुले, मिटवायचं काय प्रश्न आहे?
अगं मला कसं आठवत नाही, मी मला ती काय असं आहे काय झालं म्हणजे झालं, मिटलं कसं काय? मला कसं काय नाही आठवत?
हो, तुम्हाला आठवत नाही, तुमची चुकी ना मग. मी काय रेकॉर्डिंग करायला पाहिजे का व्हिडिओ काढायला पाहिजे होता सगळ्याचा? हा, तुमचंच मुलं आहे, मी काय दुसरीकडे जाणार आहे अशी बाई वाटते का तुम्हाला मी फालतू?
अगं मी काय एवढं रागू नको हा,
एवढं रागू नको म्हणजे काय? इथं पोटात बाळ आहे, आनंद तुम्हाला आनंद व्हायला पाहिजे, तुम्ही माझ्यावर संशय घेताय. मला नाही जाऊन दे.
जाऊ दे.
मी ना एक काम कर, मी समर्थ आहे या बाळाला सांभाळायला, मी सांभाळ माझं, मी तुमच्यासोबत डिवोर्सच घेते मग मी.
अगं एव- एवढा ताण नको करून घेऊ, चांगलं नसतंय. ऐक
काय ताण नको करून घेऊ, तुम्ही माझ्यावर आरोप करताय, माझ्या चारित्र्यावर तुम्ही शिंतोडे उडवताय, मग मी शांत बसायचं का?
अगं मला नाही आठवत त्या दिवशीच, म्हणून मी तुला बोलतोय. इथून माग होतो का आपण? त्या दिवशीच नाही आठवलं अगं मला. गप रडू नको, गप. ते बाळ आपलं आहे ना, त्रास त्रास होईल ना त्याला, होईल ना त्रास. मग तुला माहिती ना असं तर जीवाला ताण करून नसतो घ्यायचा, नाही ना? आता लय त्रास होतोय का?
आता नाही होत, थोडं थोडं होत.
बरं जाऊ दे, आपण दवाखान्यात जाऊ. हे कधी तुम्हाला आज कधी झालं? मला सांगितलं नाही तू, काय नाही
अहो मला सकाळी कळलं.
आईला सांगितलं?
नाही.
बरं चल, हे आता आपलं म्हणलं मी आईला सांगू हा.
हो.
चल चल चल, आणि गप रडू नको आता, ते बाळाला त्रास होईल.
हम्म.
चल.